Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत जवस, तीळ, ओव्याचा मुखवास. रोजच्या जेवणानंतर चमचाभर मुखवास खाण्यानं मुखशुद्धी तर होते, पण या तिन्ही पदार्थांचे गुणधर्म आपल्या शरीरासाठी फायद्याचे आहेत. कसे ते व्हिडिओमध्ये बघू. मग हा सोप्या पद्धतीने होणारा मुखवास करायला सुरुवात करू. मुखवासासाठी एक वाटी जवस घेतलेत, अर्धी वाटी ओवा घेतलाय. ओवा तिखट असतो म्हणून अर्धी वाटीच घेतलाय. अर्धी वाटी पांढरे गावरान तीळ घेतलेत. तीळ पण उष्ण असतात म्हणून अर्धी वाटीच घेतलेत. मुखवास खाताना चवदार लागावा म्हणून मिठाचं पाणी करायचं. त्यासाठी वाटीमध्ये 2 टेबलस्पून पाणी घेतले, त्यात 1 टीस्पून मीठ घातले. चमच्याने हलवून मीठ विरघळून घ्यायचं. हे मीठ विरघळलंय. जवसाला मिठाचं पाणी व्यवस्थित लावता यावं म्हणून त्याला मोठ्या भांड्यात ओतून घेतलंय. त्यात 2 छोटे चमचे मिठाचं पाणी घातले. चमच्याने खालीवर करून मिसळून घ्यायचं. जवस ओलसर झाले ते कोरडे होण्यासाठी 1 तासभर तसेच बाजूला ठेवून द्यायचे. आता तिळाला मिठाचं पाणी लावायचं. अर्धी वाटी तिळात 1 ते 1.5 टीस्पून मिठाचं पाणी घातले, ते चमच्याने मिसळून सुकण्यासाठी तासभर बाजूला ठेवून द्यायचे. आता ओव्याला मिठाचं पाणी लावायला घ्यायचं. अर्धी वाटी ओव्यात 1 ते 1.5 टीस्पून मिठाचं पाणी घातले, ते चमच्याने सगळ्या ओव्यात मिसळून घ्यायचं. हा ओलसर ओवा सुकण्यासाठी 1 तासभर बाजूला ठेवून द्यायचा. जवस, तीळ, ओव्याला मिठाचं पाणी लावून 1 तास झालाय. मिठाचं पाणी शोषून घेतलंय. आता ते थोडं घट्ट झाले, त्यांना चमच्याने मोकळं करून घ्यायचं. हे मोकळं करून झालंय, आता ते भाजायला घ्यायचं. मीडियम गॅसवर कढई तापायला ठेवली, त्यात जवस घातलेत, ते एकसारखे हलवत राहायचं. आता जवस, तीळ, ओव्याचे थोडक्यात आपल्या शरीरासाठी काय फायदे आहेत ते बघू. जवसाच्या नियमित सेवनाने रक्तातील साखर, हिमोग्लोबिन आणि कोलेस्ट्रॉल आटोक्यात राहतं. जवस भाजत आले की ते आकाराने मोठे होतात आणि कढईत तडतड उडतात. जवस भाजलेत, थंड करायला ठेवू. आता त्याच गरम कढईत तीळ भाजायला घ्यायचे. तीळ मंद गॅसवर भाजायचे म्हणजे ते खमंग भाजतात. नियमित तीळ खाण्याची सवय ठेवल्यास हाडं मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतं. तीळ भाजत आले की ते आकाराने मोठे होतात आणि खमंग वास सुटतो. तीळ भाजलेत, थंड करायला ठेवू. आता शेवटी ओवा भाजायला घ्यायचा. ओवा आकाराने लहान असल्याने पटकन करपतो म्हणून गॅस मंद केलाय. त्यालाही सारखं हलवत राहायचं. ओवा नियमित खाण्याने अन्नपचनास मदत होते. अपचनामुळे होणारी पोटदुखी, छातीत जळजळ, भूक न लागणे हे आजार कमी होतात. ओवा भाजलाय, थंड करायला ठेव. जवस, तीळ, ओवा हे तिन्ही पदार्थ वेगवेगळे खमंग भाजले, ते आता एकत्र मिसळून घ्यायचे. हा आरोग्यदायी मुखवास रोज जेवणानंतर चमचा चमचा खाल्ला तरी मुखशुद्धी तर होतेच, पण आपल्या शरीरासाठी त्यातले औषधी गुणधर्म नक्कीच फायदा करून देतात.
आता मुखवास सर्व करू. हा मुखवास एअरटाईट बरणीत किंवा झिपलॉक बॅगेत भरून ठेवल्यास 2-3 महिने छान कुरकुरीत राहतो. तुम्हाला हा जवस तीळ ओव्याचा मुखवासाचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.